महोत्सव आशिबाई ठकण्या बसलाई भारी थाटत आशिबाई ठकण्या बसलाई भारी लाईत थाटत देवहा मडीचा मडी जागनाथ देवहा मडीचा यात्रा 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 तालुका साला याही वर्षी भव्य यात्रा महोत्सव सोहळा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला साजरा होत आहे त्या निमित्ताने भव्य काठी मिरवणूक सोहळा याज दिवशी दुपारी एक ते चार या वेळात होईल आणि चार वाजता महाप्रसादाचे वितरण होणार आहे श्री कालिपनाथ महाराजांच्या भव्य यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक आठ वाजता जय मल्हार वगनाट्य मंडळ कोनडकर सादर करते केंद्र व महाराष्ट्र शासनाने गौरवलेले सुप्रसिद्ध शाहीर नाना भाऊ परिहारा आणि संच सह भारुड सम्राट شاहीर सुरेश भाऊ कोपळे रुई खेडकर यांचा धनगणीत व नाटक्याचा कार्यक्रम कथा कुनाची व्यथा कुनाला एकाना मा माझा कृष्णा माझा मनात तुझ्यासाठी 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 साथ्या, आले बनात भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा काठी सोहळा व महाप्रसादाचा आणि रात्री वगडाट्य बघण्याचा अवश्य लाभ घ्यावा हे खातडीच मडीत पुन्हा पुन्हा